हॅलो, मी वैशाली, स्वागत आहे तुमचं विदर्भ किचनमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे विदर्भ स्पेशल आलू पोहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर यासाठी मी जाड पोहे घेतलेले आहे. साधारणतः एक पाव हे चाळणीने चाळून घेऊ, म्हणजे त्यातील बारीक चूर निघून जाईल पोह्याचा. त्यानंतर आपण हे पोहे 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊ. यातील थोडा काळी कचरा असेल तर तो काढून घेऊ व्यवस्थित. आता हे 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे, ज्या पद्धतीने आपण तांदूळ धुतो त्याप्रमाणे. त्यातलं पाणी काढून घेऊ. 2-3 पाणी काढल्यानंतर आपल्याला हे 5 मिनटं भिजत ठेवायचे आहे, म्हणजे छान मऊ होतात. आता आमच्या विदर्भामध्ये अशा पद्धतीने करतात. सकाळी नाश्त्यासाठी छान होतात. आणि तुम्हाला माहीतच असेल नागपूरचं तर्री पोहा, तर तिथे पण या पद्धतीनेच पोहे करतात. इथे एक कांदा घेतलेला आहे, त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि इथे मी अर्धा टोमॅटो वापरलेला आहे. पोह्यामध्ये आपण टोमॅटो यूज करायचा आहे, छान लागते टोमॅटो घातल्यामुळे पोह्याला चव पण छान येते. त्यानंतर इथे 2 बटाटे चिरून घेतलेले आहे, असे पातळ काप करून घ्यायचे बटाट्याचे. त्यानंतर कढीपत्ता आणि सांबार. सर्वात आधी कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरी तळतळली की त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे तेलामध्ये छान होऊ द्यायचे आहे. तळतळले की त्यामध्ये कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची सर्व मिक्स करून घेऊ. कांदा थोडा हलकासा परतून घ्यायचा आहे, एकदम आपल्याला परतायचा नाही. त्यानंतर त्यामध्ये बटाटा आणि टोमॅटो ॲड करून घेऊ आणि हे सर्व आता आपल्याला 2 ते 3 मिनटं छान वाफ येऊ द्यायची आहे. त्यावर ताट झाकून ठेवू, म्हणजे बटाटा छान शिजल्या जाईल. तर अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेऊ आणि 2 ते 3 मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. तर बघू शकता आपला आता बटाटा वगैरे छान असा तेलामध्ये परतून झालेला आहे, कारण पोह्यासाठी बटाटा छान शिजायला हवा. त्यानंतर यामध्ये आता थोडे मसाले ॲड करायचे आहे. थोडा धने पावडर, त्यानंतर हळद आणि मीठ. परत हे एकदा परतून घेऊ. आमच्या विदर्भामध्ये नागपूर स्पेशल तर्री पोहा आहे, तर या पद्धतीने पोहे करतात. खास करून आमच्या नागपूर साईडला अशा पद्धतीने टमाटर घालून पोहे करतात. त्यानंतर इथे पोह्यामध्ये मी कोथिंबीर मिक्स केलेली आहे, म्हणजे मग आपल्याला वरून टाकायचं काम नाही, छान मिक्स होऊन जाईल. आणि त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
या पोह्यासोबत छान अशी मटकीची तर्री किंवा चण्याची तर्री असेल तर खायला खूप छान लागतात, वरून शेव वगैरे घेऊन. तर बघू शकता अशा पद्धतीने आपले पोहे तयार झालेले आहेत. झटपट आणि लवकर आणि छान असे मऊ होतात. तुम्ही 2-3 तास जरी ठेवले तरी पोहे मऊच राहतील, असे कडक येणार नाही. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पोह्यावर छान असं मी फरसाण घातलेलं आहे. या मग सर्वांनी खायला विदर्भ स्पेशल आलू पोहा. Bye bye.